आपण नाशिक तालुक्यामधील दरीमातोरी या गावामध्ये आलो आहे. माझ्याबरोबर दिलीप हरिभाऊ बोडके एक शेतकरी आहे. यांचे आता इथे एक एकर बाग आहे, सोनाका व्हरायटी आहे. आणि आपण आठ दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की एक्सपोर्ट क्वालिटीचे जे द्राक्ष असतात ते रेसिड्यू फ्री असतात आणि लोकल जे द्राक्ष असतात ते रेसिड्यूयुक्त असतात. हा व्हिडिओ माझ्याकडनं माझा ह्या एक्सपोर्ट क्वालिटी द्राक्षे आणि लोकल क्वालिटी द्राक्षे यातील कमी ज्ञानामुळे झाला. कारण परंतु मी जेव्हा आता ह्या दरी मातोरी परिसरामध्ये जे बागायतदार शेतकरी आहे, म्हणजे कैलास ढेरिंगे, संजय ढेरिंगे, हे दिलीप बोडके, या सर्व शेतकऱ्यांना मी भेटून त्यांच्याशी पूर्ण माहिती घेतली. तर द्राक्षे बाग हा एक्सपोर्ट क्वालिटीच्या द्राक्षांचा असू द्या, नाहीतर लोकल क्वालिटीच्या द्राक्षांचा असू द्या, परंतु त्याला शेवटचे जे चाळीस ते पन्नास दिवस असतात तेव्हा कुठल्याही प्रकारच्या फवारण्या केल्या जात नाही. म्हणजे एक्सपोर्ट करणारे द्राक्ष असू द्या नाही ते लोकल असू द्या, ते रेसिड्यू फ्रीच असतात. फक्त फरक एवढाच आहे, हा द्राक्ष तयार करत असताना ते काय करतात, एक्सपोर्ट क्वालिटीला एक ठराविक साईज लागते, त्यामुळे ते थिनिंग जास्त करतात. मग त्यांना लागणारा मजूर थिनिंग करताना म्हणजे प्रत्येक झाडावर जो घड असतो ना, त्या घडांची संख्या कमी केली जाते आणि त्या घडामध्ये त्या मण्यांची संख्या कमी केली जाते. मग त्याला फुगायला जागा मिळते, तो मोठा होतो आणि मग त्याला जे एकरी उत्पन्न आहे ते कमी मिळतं. म्हणून शेतकरी काय करतात, एक्सपोर्ट द्राक्ष करण्याच्या भानगडीत पडत नाही जास्त, आणि मग ते लोकल बनवतात आणि लोकल बाजारपेठेत विकतात. परंतु होतं काय, मागच्या वर्षी जो भाव होता द्राक्षाचा तो चाळीस रुपयाच्या वरती नाही. आता ह्या वर्षी कसा तरी म्हणजे पन्नास पंचावन्न रुपये किलोनी द्राक्ष जातोय. तो का जातोय, कारण बाजारपेठेमध्ये यावेळेस द्राक्षांची संख्या जी आहे ती कमी आहे, आवक कमी आहे, त्यामुळे तो भाव मिळतोय. आता हा सुद्धा परवडत नाहीये. आणि इथं जेव्हा चाळीस रुपयाला आणि पन्नास रुपयाला द्राक्ष असतो तेव्हा बाजारामध्ये दीडशे ते दोनशे रुपये किलोना असतो. म्हणजे मोठा कोण होतो, व्यापारी, दलाल. आणि तो का मोठा होतो, तो काय करतो, तो फक्त ह्या शेत शेतातले द्राक्ष घेतो आणि त्याच्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवतो आणि बाजारपेठेमध्ये जशी जशी मागणी आहे तसे तो विकतो आणि मग त्याला त्याच्यात परवडतं. म्हणजे शेतकऱ्याला वर्षभराचं पीक आहे हे, लेकरावानी त्याची काळजी घ्यायची, झाडाची, त्याला पाणी, औषधं, फवारण्या हे सगळं करायचं, हातावरच्या फोडाप्रमाणे त्या फळाला जपायचं आणि बाजारात विकायचं मातीमोल किमतीने. मग शेतकऱ्याला परवडत नाही. म्हणून शेतकरी जर आपल्याला जगवायचा असेल तर माझं या भारत सरकारला या माध्यमातून एक आव्हान आहे की तुम्ही शेतकऱ्यासाठी प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक शीतगृह, कोल्ड स्टोरेज उप उपलब्ध करा आणि त्याला मी तर म्हणतो मोफत द्या द्या त्याला त्याचं द्राक्षे असू द्या, वांगे असू द्या, टोमॅटो असू द्या, कुठलंही उत्पादन, कुठला भाजीपाला असू द्या, तो त्याला त्या कोल्ड स्टोरेजमध्ये स्टोअर करता आला पाहिजे, साठवता आला पाहिजे. नसेल तुम्हाला मोफत देता येत, एक माफक दरामध्ये ठेवा आणि जशी जशी त्या पिकाची बाजारपेठेमध्ये मागणी असेल त्या त्याप्रमाणे तो विकेल आणि मग शेतकऱ्याला चांगला भाव मिळेल. आज होतंय काय, शेतकरी जो अन्न निर्माता आहे, म्हणजे काही असू द्या, कापूस पिकवणारा आत्महत्या करतोय, परंतु कापसापासून कपडा तयार होऊन कपडा विकणारा मात्र कोट्याधीश झालाय. बटाटे पिकवणारा आत्महत्या करतोय, परंतु बटाट्यापासून वेफर बनवून विकणारा मात्र कोट्याधीश झालाय. टोमॅटो पिकवणारा आत्महत्या करतोय, टोमॅटोपासून सॉस बनवणारा मात्र कोट्याधीश झालाय. म्हणजे आपलं जे देशातलं धोरण आहे ते व्यापाऱ्यांना पोषक असं आहे आणि शेतकऱ्याला मारक असं आहे. म्हणून माझी या सरकारला एक मागणी आहे, तुम्ही आता शेतकरी कसा सक्षम होईल त्याकडे लक्ष द्या आणि शेतकरी या का दृष्टीने सक्षम होईल. एकतर शेतकऱ्याचं हे जे पीक आहे त्याला जास्त आयुष्य नसतं आणि मग त्याचा फायदा व्यापारी घेतात. आणि मग एका वेळेस आता ही बाग जर तेवढायला सुरुवात केली तर जास्तीत जास्त तीन दिवस चार दिवस त्याला ठेवता येते, नंतर त्याचा रंग बदलतो, मग बाजारामध्ये परत मग मार्केट डाऊन होतं. म्हणून याला जर हे द्राक्ष एकाच वेळेस तोडून जर कोल्ड स्टोरेजमध्ये त्याने स्टोअर केले, म्हणजे द्राक्ष असू द्या, टोमॅटो असू द्या, काही उत्पादन असू द्या, त्याने जर कोल्ड स्टोरेज जर त्याला उपलब्ध केलं, आणि आज कोल्ड स्टोरेज आहेत ना बाजारपेठेमध्ये, परंतु त्याचा तो दर शेतकऱ्याला परवडत नाही. मग काय होईल, चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. म्हणून माझी सरकारला या माध्यमातून विनंती आहे, शेतकऱ्यासाठी प्रत्येक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोल्ड स्टोरेज तयार करा आणि मग माझा शेतकरी सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.